मतचोरीचा आरोप करून संविधानाचा अपमान, राजकीय पक्षाकडनं खोटे आरोप करत लोकांची दिशाभूल सुरू. मतचोरीचे आरोप खोटे, निवडणूक आयोगाचं राहुल गांधींच्या आरोपांवर उत्तर. राहुल गांधींच्या मताधिकार यात्रेला सुरुवात. यात्रेपूर्वी राहुल गांधींचा निवडणूक आयोगावर निशाणा. आयोगाचं पितळ उघडं, मतचोरी होऊ देणार नाही, राहुल गांधींचा एल्गार. महायुतीत Nashik जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा तिढा कायम, आपणच पालकमंत्री होतोय, मंत्री गिरीश महाजनांचं विधान. तर नाशकात राष्ट्रवादीचे सात आमदार आग्रह धरणार, भुजबळांचाही पालकमंत्री पदावर दावा. विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला न पडणारी मतं गायब करतो अशी मला ऑफर होती, बच्चू कडू यांचा गौप्यस्फोट. बेस्ट पतसंस्थेच्या निवडणुकीमध्ये राजकारण तापलं. प्रसाद लाड यांचा उमेश सारंग आणि सुहास सामंतांवर चोवीस कोटींच्या भ्रष्टाचाराचा आरोप. लाड यांच्या आरोपांनंतर एकवीस संचालकांना चौकशीला बोलावल्याची माहिती. प्रांजल खेवलकर यांच्या अडचणींमध्ये वाढ. खेवलकरांचा दुसरा मोबाईल पोलिसांनी घेतला ताब्यात. महिलेने तक्रार दिल्याने खेवलकरांविरोधात आणखी एक गुन्हा दाखल. लाडक्या बहिणीप्रमाणे सुनबाई सुद्धा लाडकी होणार. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती घोषणा करण्याची शक्यता, तर नेहमी लोक भुलणार नाहीत, अंबादास दानवेंची टीका. कोल्हापुरातील सर्किट बेंचचं उद्घाटन संपन्न. कोल्हापूरकरांच्या अनेक वर्षांच्या लढ्याला यश. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवईंच्या हस्ते सर्किट बेंचचं उद्घाटन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते घरकुलांचं वितरण. प्रधानमंत्री आवास योजनेच्या एक हजार तीनशे अठ्ठेचाळीस घरांच्या चाव्या लाभार्थ्यांना सुपूर्द. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातील कर्मचाऱ्यांसाठी आजपासून हँड ग्लोव्ज बंधनकारक. भाविकांना नख लागून जखम झाल्यामुळे विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचा मोठा निर्णय. अमरावती का दहीहंडीमध्ये नवनीत राणांचा डान्स. पुष्पा चित्रपटाचा झुकेगा नहीं साला डायलॉग म्हणून गोविंदांमध्ये भरला जल्लोष. चिंचपोकळीचा चिंतामणी गणपती मंडपाकडे रवाना. चिंतामणीच्या आगमन सोहळ्यासाठी भक्तांची तोबा गर्दी. युट्यूबर एल्विश यादवच्या घरावर धडाधड चोवीस गोळ्या झाडल्या. गुरुग्राम इथल्या निवासस्थानी तीन जणांकडनं अंधाधुंद गोळीबार, पोलिसांकडनं तपास सुरू. नागपंचमीला नागासमोर केक ठेवून वाढदिवस साजरा करण्याचं नसतं धाडस. इंस्टाग्रामवर रील व्हायरल. वनविभागाने सर्पमित्राला ठोकल्या बेड्या.
Nashik च्या त्र्यंबकेश्वर मंदिरात परराज्यातील भाविकांचा धिंगाणा. मुखदर्शन रांगेचा दरवाजा बंद केल्यानं भाविकांनी दरवाजावर लाथा मारल्या. गोंधळ घालणाऱ्या भाविकाला पोलीस आणि सुरक्षा रक्षकांनी दिला चोप. परळच्या वर्कशॉपमधून तब्बल दीडशे बाप्पा मंडपाकडे रवाना. चिंचपोकळीचा चिंतामणी आणि परळच्या राजाच्या आगमन सोहळ्यासाठी भक्तांची तुफान गर्दी. अहिल्यानगरमध्ये रस्त्यासाठी विद्यार्थ्यांचा एल्गार. चिमुकल्या विद्यार्थ्यांनी थेट सरपंचाच्या गाडीला चिखल फासत विचारला जाब. शाळेत जाण्यासाठी रस्ताच नसल्यानं चिमुकल्यांचे हाल. Nanded मधील सहस्रकुंड धबधब्याचं अकराळ विक्राळ रूप. प्रचंड वेगानं कोसळणारं पाणी पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी. नागरिकांना सतर्कतेचा इशारा. Ratnagiri मधील जगबुडी आणि नारंगी नदीनं ओलांडली धोक्याची पातळी. खेड दापोली मार्गावर पुराचं पाणी, वाहतूक बंद. केरळमध्ये नव्या आजाराची दहशत. मेंदू खाणाऱ्या अमिबानं घेतला नऊ वर्षीय मुलीचा बळी. केरळमधील आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर. दिल्लीकरांची वाहतूक कोंडीतनं होणार सुटका. देशातील पहिला आठ पदरी द्वारका एक्सप्रेसचं पंतप्रधान मोदींकडनं उद्घाटन. एक्सप्रेसवेवर पंतप्रधान मोदींचा रोड शो.